karad शहरातील शंभूतीर्थ चौक परिसरात छत्रपती संभाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याचे काम सुरू असलेल्या ऐतिहासिक व पवित्र ठिकाणी अवैध देशी दारू विक्री सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली होती. मार्केट यार्ड गेट क्रमांक एक समोर हा प्रकार सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच karad शहर पोलीस स्टेशनने तात्काळ धाक कारवाई करत संबंधितांचा व्यवसाय उद्ध्वस्त केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने छापा टाकत अवैध दारू विक्री पूर्णपणे बंद पाडली. या कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधितांविरोधात कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणापासून हाकेच्या अंतरावर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे कार्यालय असतानाही अवैध व्यवसाय सुरू असल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगली होती. त्यामुळे उत्पादन शुल्क विभागाच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. मात्र पोलिसांच्या जलद आणि ठोस कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. स्थानिकांमध्ये उत्पादन शुल्क विभाग कोमात, पण पोलीस प्रशासन जोमात, अशी प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारक परिसरातच चालणारा हा बेकायदेशीर प्रकार अखेर पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे थांबला असून कायद्याचा धाक आणि प्रशासनाची तत्परता याचे हे ठळक उदाहरण मानले जात आहे. दरम्यान या प्रकरणात आणखी कोणावर कारवाई होणार का, तसेच उत्पादन शुल्क विभाग पुढे काय भूमिका घेणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पुढील घडामोडींवर सर्वांची नजर असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. न्यूज मराठी लाईव्हसाठी प्रतिनिधी श्री अनिल मोरे, karad.
Karad शहरामध्ये छोट्या प्रमाणात गांजा विक्री होते किंवा एम डी ड्रग्ज येतं याच्याबद्दलच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. पत्रकार बंधूसुद्धा आम्हाला अवेअर करतायत. तर त्या अनुषंगाने आम्ही आम्हाला ज्या ज्यावेळी माहिती मिळते किंवा आमच्या सोर्सकडून ज्या ज्यावेळी आम्हाला माहिती मिळते आम्ही त्या त्यावेळेला त्या त्या ठिकाणी जाऊन धाडी टाकण्याचं काम चालू केलेलं आहे. आजपर्यंत आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस छोट्या छोट्या कारवाया केलेल्या आहेत, परंतु छोट्या छोट्या कारवायासुद्धा चांगलं रिझल्ट देत आहेत. आता ज्या ज्या ठिकाणी असे अड्डे होते किंवा ज्या ज्या ठिकाणी ही मुलं कुठून तरी बाहेरून एम डीसारखा ड्रग किंवा गोळ्या, बटन आणि गांजा घेऊन पीत बसत होते तिथंसुद्धा आम्ही धाडी टाकून त्या लोकांच्यावर कारवाया केलेल्या आहेत. आणि हे धाडसत्र हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे कायमस्वरूपी चालू राहणार आहे. आणि karad शहर हे कसं नशामुक्त होईल याच्यासाठी पोलीस दल हमेशा प्रयत्नशील राहणार आहे. कुठलंही अभय ह्या विक्री करणाऱ्या अवैध व्यावसायिकांना पोलिसांच्याकडून दिलं जाणार नाही ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो.